चिथावणी देईल, धमकीची भाषा केलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. त्याच्यावर आधी पण 4-5 गुन्हे दाखल आहेत. आणि आंतरवाली सराटीच्या पोलिसांची जी मारहाण झाली याचा तो खरा सूत्रधार आहे, तर लवकरच त्याला बेड्या घालाव्या. आणि हे जे सुरेश धस आता हे जातीवादी विष पेरतात ते मनोज जरांगे बरोबर, तर त्यांचा आम्ही राजीनामा मागतोय. गृहमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. त्यांची जी त्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनी, मंदिरांच्या जमिनी ज्या लाटलेल्या आहेत, बँकांची 27-27 कोटींची कर्ज जी बुडवलेली आहे त्याला जबाबदार धरून त्याची चौकशी करावी. आणि महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा टिकवण्यासाठी आणि ओबीसी आणि मराठा समाजामध्ये विद्वेष होऊ न देण्यासाठी योग्य ती पावलं उचलावी, एवढंच आमचं सरकारला, मुख्यमंत्र्यांना मागणी आहे. आणि इशारा पण आहे, जर तुम्ही आम्हाला इशारे देत असताल, तुम्ही आम्हाला चिथवत असताल, तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढत असताल आणि ओबीसी मधल्या एका घटकाला खिंडीमध्ये गाठून एका समाजाला, एका जातीला जर तुम्ही टार्गेट करत असाल तर ओबीसी म्हणून आम्ही खांद्याला खांदा लावून 450 जाती एकत्र येऊ आणि जर आमच्यावर हल्ले केले तर आम्हाला त्याचा प्रतिकार करण्याची आमची मनीषा आहे, प्रतिकार करण्याची आमच्यामध्ये तेवढी ताकद आहे. आम्ही स्वतःहून मागणी करतोय की मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाच्या खोलात जाऊन लवकरात लवकर कोण आरोपी असतील त्यांना अटक करण्यात यावी, पण त्यांचेच आमदार किंवा हे बाकीचे जे काही चालू आहे त्यांना योग्य प्रकारे त्यांच्यावर कारवाई करून हे सगळं जे जातीय विद्वेष, जातीय कलुषित करण्याचा कार्यक्रम जो चालू आहे, हे जे मोर्चे चालू आहेत त्याला थांबवावं, त्यांना प्रतिबंधात्मक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना नोटिसा द्याव्या आणि महाराष्ट्रामध्ये सलोखा टिकवावा.
या तपासामध्ये या तपास कुठेतरी वेगळ्या वेगळ्या चालला, याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्या सुद्धा लक्षात आलंय की या प्रकरणामध्ये राजकारण केलं जात आहे. परभणीच्या मोर्चामध्ये जे जरांगे पाटलांनी वक्तव्य केलंय की यांच्या घरात घुसू, माझा सवाल आहे जरांगे पाटील, तुम्ही एक शब्द दिला पाहिजे की तुम्ही कुणाच्या घरात घुसणार आणि तुम्ही काय करणार, हा प्रश्न आमचा आहे. तुम्ही जर प्रामाणिक सगळ्या बाजूनी कट करण्याचं काम करत असाल तर तुम्ही कुणाच्या घरात घुसणार आहे एवढं आम्हाला तुम्ही या जनतेसमोर मांडलं पाहिजे. आणि माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आम्ही उद्याच्या सीएम साहेबाला भेटतोय शिष्टमंडळ घेऊन की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. जर देशमुख कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचं कारण काय, हा माझा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आंदोलन करताना अनेक प्रत्येक विधानसभेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचे आमदार असतात, प्रतिनिधी आहेत, लोकसभेचे खासदार आहेत. काल तुम्ही पुण्यामध्ये मोर्चा काढला, सगळे बीडचे खासदार आणि बीडचे आमदार होते. माझी स्पष्ट भूमिका आहे, देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला कठोर कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रातला ओबीसी तुमच्या सोबत आहे, एवढं या पद्धतीनं.
Okay sir.